महाराष्ट्रातील लोकसभेची पहिली लढत ठरली. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये सामना जवळपास निश्चित. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ननंद भावजई यांच्यामध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. राज्यातील भाजपच्या बड्या नेत्यानं बारामती हा मतदारसंघ महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता पवार विरुद्ध पवार असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. सुप्रिया सुळे या विद्यमान खासदार आहेत, तर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार मागील काही दिवसांपासून लोकसभेची तयारी करत आहेत. ajitpawar यांनी सुद्धा सुनेत्रा पवार लोकसभेसाठी रिंगणात उतरणार असल्याचे संकेत दिले होते. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्यापुढे सुनेत्रा पवार यांचं तगडं आव्हान असेल. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार सुप्रिया सुळे सुद्धा पायाला भिंगरी बांधल्यासारखं मतदारसंघ पिंजून काढत आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये ननंद भावजय असा मुकाबला होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.